महत्वाची बातमी पाहत रहा Marshal Media Newsवर. 2 वर्षांपासून फरार असलेला गंभीर गुन्ह्याचा आरोपी अखेर पोलिसांच्या जाळ्यात. आंबेगाव पोलीस स्टेशनच्या कुशल आणि धाडसी कारवाईत मोक्का गुन्ह्यातील फरार आरोपी सुनील गायकवाड याला अटक करण्यात आली आहे. दिनांक 1 जुलै 2025 रोजी दुपारी साधारण 2 वाजता आंबेगाव पोलीस पेट्रोलिंग करत असताना भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनमधील गुन्हा क्रमांक 798/2023 भादंवी कलम 395, 326, 143, 147, 149, 504, 506(2) क्रिमिनल लॉ अमेंडमेंट कायदा कलम 7 आणि मोक्का कलम 3(1), 2, 3, 2, 3, 4 या अंतर्गत पाहिजे असलेला आरोपी त्याच्या राहत्या घराजवळ दिसून आल्याची माहिती पोलीस शिपाई चेतन गोरे यांना मिळाली. ही माहिती मिळताच तपास पथकाने तत्काळ कारवाई करत सुनील गायकवाड याला ताब्यात घेतले. त्याने आपले पूर्ण नाव सुनील संजय गायकवाड, वय 20 वर्षे, व्यवसाय काही नाही, राहणार अटल 10, सच्चाई मातानगर, दुगड शाळेजवळ, आंबेगाव खुर्द, पुणे असे सांगून गुन्हा केल्याची कबुली दिली. सदर गुन्ह्याचा तपास माननीय सह पोलीस आयुक्त, स्वारगेट विभाग, पुणे शहर हे करत आहेत. ही यशस्वी कारवाई माननीय पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सह पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अपर पोलीस आयुक्त राजेश बनसोडे, पोलीस उपायुक्त मिलिंद मोहिते, सह पोलीस आयुक्त राहुल आवारे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. ही कामगिरी आंबेगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शरद जिने, पोलीस निरीक्षक गुन्हे गजानन चोरमले, पोलीस उपनिरीक्षक मोहन कळमकर आणि त्यांचे सहकारी पोलीस अंमलदार शैलेंद्र साठे, चेतन गोरे, हनुमंत मासाळ, निलेश जमदाडे, धनाजी धोत्रे, सचिन गाडे, प्रमोद भोसले, नितीन कातुर्डे, योगेश जगदाळे, सुभाष मोरे, हरीश गायकवाड, अजय कामठे आणि ज्ञानेश्वर चित्ते यांच्या अथक प्रयत्नातून पार पडली. पोलीस विभागाच्या या कौशल्यपूर्ण कारवाईचे सर्वत्र कौतुक होत आहे. सुरक्षित रहा, पहा Marshal Media News Pune.